नमस्कार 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 बालाजी दादा, मोस्ट welcome दादा, स्वागत आहे तुमचं शीतलच्या लाईव्हमध्ये. अमर पवार, नमस्ते दादा, नमस्ते, स्वागत आहे तुमचं शीतलच्या लाईव्हमध्ये. कसे आहात? आज लय दिवस झाले लाईव्ह घेतलं नाही. आज हैदराबादमधून लाईव्ह आहे. कुठे राहता ताई? सध्या हैदराबादमध्ये, तेलंगणा, तेलंगणामध्ये. चांगला आहे दादा, हैदराबाद चांगला आहे, एक नंबर सिटी आहे बा, हायटेक सिटी आहे. कॅम्पमध्ये आहो मी. Thank you so much first like केल्याबद्दल, thank you so much. एक नंबर हैदराबाद आहे, कधी या आले तर. चला पटापट लाईक डन करा, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आपला आहे ना. आपले व्हिडिओ पाहता का नाही दादा? बालाजी दादा, आपले व्हिडिओ पाहत जा.
मी मी इकडे दाजीसोबत आहो दादा, आहे ना अमर दादा, मी दाजीसोबत आहो तुमच्या. लाईट कधी आली मग? दुसऱ्या दिवशी आली सकाळी. सकाळी आली लाईट. दादा व्हिडिओ पाहतात वाटते आपले. सकाळी आली लाईट, अजून बी सामान आलं नाही माहिती आहे. आज पाच दिवस झाले अजून बी सामान आलं नाही आपलं, माहिती आहे.
सांडलं.
आज मी बाहेरूनच जेवण का का मग? नाही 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 दादा, आ, काल मेजर साहेबानं ते हे आणलं, अं, काय म्हणतात त्याले, इंडक्शन तर आहे आपल्या घरी, ते काय म्हणतात इलेक्ट्रॉनिक चूल, चुला चुला हां.
इंजेक्शन.
दाजी जॉब करतात का? हो, फौजी आहेत दाजी, C R P police, V I P प्रोटेक्शनले आहेत दिदी दाजी तुमची आता मंत्र्यामागे. हं. तर घरी जेवण करू राहिलो बा कालपासून, काल रात्रीपासून आहे ना. मस्त घरचं जेवण बनवणं चालू आहे, कारण सामान आपलं तिकडेच आहे ना. हे येऊ राहिलं आपलं सामान, त्या सामानावाल्याची लय काढा लागते आता. हम्म, आम्हाला सांगितलं की आम्ही सोळा तारखेला सामान आणून देतो आणि अजून बी सामान आणलं नाही. बाय बाय, जेवण करून येतो परत. या या दादा, जेवण करा, अमृत जेवा. चला पटापट लाईक डन करा. नवीन असं किरण अं, काय ब्रह्माती ताई, जय ज्योती, जय क्रांती, जय माडी, जय भीम. जय भीम दादा, जय भीम. नवीन आहे का दादा तुम्ही? नवीन असाल तर आप चॅनल सबस्क्राईब करा दादा, आहे ना. मारुती दादा मोस्ट welcome दादा, स्वागत आहे तुमचं शीतलच्या लाईव्हमध्ये. इकडे एक आप मी अकोल्याची आहो, अकोला बाळापूर आहे ना, आणि इकडे हैदराबादमध्ये शिफ्ट झाली आता, चार पाच दिवस झाले. हा नवीन आहे ताई. तर दादा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, आपले व्हिडिओ एक नंबर असतात, व्हिडिओला चॅनल सबस्क्राईब करा, है ना.
दे पाणी.
जयश्री माने मोस्ट welcome Jayashree, स्वागत आहे शीतलच्या लाईव्हमध्ये. ताई मुलगा आहे का गं? हो हो, दोन पोरं आहेत मले. एक एकानं मोठ्याने दिली दहावीची एक्झाम दिली, लायना सेवन्थमध्ये गेला. हम्म. लई दिवस झाले लाईव्ह काही घेतलं नाही, आठ दहा दिवस झाले समजा.
ताई लाईव्ह करतो आणि सबस्क्राईब पण करतो.
दुसरा
Thank you thank you किरण दादा, thank you so much. Like done Maruti, thank you thank you so much दादा. जयश्री माने मोस्ट welcome Jayashree.
दुसरावाला Happy तो दुसरा ग्लास दे ना प्लीज.
भाषेवरून वाटलं मला तू अकोल्याची. हो हो मग काय तर अकोला, आपल्या अकोल्याचे व्हिडिओ पाहायचे चौदा एप्रिलचे, खतरनाक व्हिडिओ आहेत आपले, माहीत आहे. पुरा माहोल होता आपल्या अकोल्यात, एक नंबर. हाय शीतलताई, कुठे आहात? हैदराबाद. हो दादा, गणेश दादा, मी हैदराबादले आहो. खूप विसर विसरलीस, व्हिडिओ बघत नाही. हैदराबादमध्ये आहेस का? खूप विसरलीस, व्हिडिओ बघत नाही. नाही दादा, मी तर व्हिडिओ पाहू राहिली तुमचे, मग काय एक नंबर. तुम्हीच नाही पाहू राहिले मला व्हिडिओ. काय काय येले चालू आहे तुमच्या बहिणीचे, कमेंट बी ना करत, काहीच नाही. माझा पण मुलगा दहावीला होता ग. अच्छा, अकोल्यामधून आहे ताई. अच्छा, किरण है ना, किरण भाऊ, thank you so much दादा. Four line four number like done. ताई दोघांची मुले कराटे स स्पर्धा ठेवू ग?
एक ग्लास पाणी एक ग्लास
कराटे स्पर्धा, हो हो मग काय तर.
नाही, इथं ठेव, इथं ठेव.
जेवलीस का ताई? हो हो दादा, जेवली मी. जेवण. आपले व्हिडिओ पाहत जा. बालगोविंद, जय भीम दादा, जय भीम. नाही ताई, मी बारामतीमधून आहे. आता तुमचे दाजी पाहू राहिले आता लॅपटॉपवर. हे पा, अरे <laughs> हॅपी, हे पा लॅपटॉपवर पाहू राहिले लाईव्ह. काय क्रिकेट पाहू राहिले, क्रिकेट.
I P L.
भयंकर गरमी आहे ताई. पहिले व्हिडिओ मस्त आहेत आहेत. हां, आताचे नाहीत का दादा आपले व्हिडिओ चांगले? अमर दादा, आताचे व्हिडिओ नाहीत का आपले चांगले? तुम्ही तुम्हाला कोणते व्हिडिओ पाहिजेत ते सांगा कमेंट करून, ताकी त्याच्यावर व्हिडिओ बनवत जाईन मी, आहे ना. मग काय तर बहिणीला सांगा लागते. चला पटापट लाईक डन करा, नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. अतिना स्टँड ठेवायला बाबा, काही नाही. नमस्कार मेजर साहेब, तुम्हाला मला भाऊ नमस्कार म्हणाले. हो मेजर साहेब नमस्कार म्हणून राहिले मला भाऊ तुम्हाला.
हा. नमस्कार नमस्कार भाऊ, जय हिंद.
<laughs> पहा लक्ष तिकडे जाय, लॅपटॉपवर काम चालू आहे आता, कारण सामान तर यायला नाही आपलं. <laughs> माझा पैलवान आहे ग मुलगा. अच्छा, अरे वा, एक नंबर आहे मग, पैलवान आहे.
आमचा बी पैलवानच आहे, कोणता कमी पैलवानापेक्षा.
हा मला बी पैलवानच आहे. इकडे बाहेर पैलवान. <laughs> तो एक तिकडे आहे.
पैलवान.
<laughs> काय स्कोर काय झाला दाजींना विचारास, काय झाला मग score?
One fifty one.
One fifty one one fifty one झाला दादा.
पाच विकेट.
ताई, दाजी काय काम करतात आणि तुम्ही हाऊसवाईफ आहो, मी व्हिडिओ बनवतो बा. दाजी व्ही आय पी प्रोटेक्शनला आहेत मंत्र्याच्या मागे. V I P protection, C R P पोलीसमध्ये V I P protection असते, त्याच्यामध्ये आहेत.
C R P
<laughs> लावायची का कुस्ती व दाजी? हो हो लावा. चा स्वभाव खूप छान आहे. हो, लय चांगला आहे तुमच्या दाजी स्वभाव, मलाच खराब आहे नाही. <laughs> ते पैलवान.
किती रन पाहिजे?
हो हो, पा पाहू ना. <laughs> जेवायला काय केलं दादा जेवणासाठी आज ना?
कुस्ती काय लावायची बाबा? कुस्ती लावायची.
आज सकाळी बी चिकन बिर्याणी बनवली होती आणि संध्याकाळी अंडा बिर्याणी बन बनवली. ते बिर्याणीच बनवणं चालू आहे. चावल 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 काही मग हे असंच बनवणं चालू आहे, कारण आपलं सामान सगळे तिकडे आणि सामान विकत घ्यायला काही पुरत नाही.
टार्गेट किती पाहिजे?
ते हे घेतलं छोटी शेगडी, तो व्हिडिओ टाकेल मी, पाहिजा तुम्ही आहे ना. कोण जिंकेल? मला जिंकणार आहे माहीत आहे, लय खतरनाक आहे तो. तो दिसते तसा नाजूक पण लय खतरनाक आहे.
अरे भाऊ, काय या कुस्ती कसल्या गोष्टी करता सांगा ना मग.
भाऊ नाहीत हे, ताई आहेत.
मॅडम आहे.
हां,
कुस्तीपेक्षा मला ज्ञानाची कुस्ती खेळा.
चला पटापट लाईक डन करा. नवीन चॅनल काय चॅनल <laughs> हैदराबादमध्ये येऊन बहिणीची बोलती बंद झाली वाटते. ह्या बा गोष्ट अशी आहे, मी मला येते हिंदी, इकडल्या बायाला येते तेलंगणाच्या बाया येते तेलुगू, इकडे बोलतात तेलुगू.
तेलुगू.
मी काय बोलू मला हेच नाही समजू राहिलं. ताई कोणत्या मंत्र्याच्या संरक्षणासाठी आहेत दाजी? सांगू का?
सर्व सर्वच.
सर्वच जे येतील ते, ज्याचं प्रोटेक्शन जती येईन ते. हम्म. आता इकडं बाय आहेत तेलंगणाच्या, त्याला नाही येत हिंदी, मला नाही येत तेलंग तेलुगू.
त्याला
काय करू आता, कसं करू, फ्रेंड करू का नाही करू, <laughs> असं चालू आहे ते.
त्याला म्हणा अमित शहा, गडकरी,
अमित शाह, गडकरी, आणखीन ते ओवेसी, ओवेसी मंत्री है ना, ओवेसीच ना, सगळे मंत्री
ओवैसी, सगळं सगळं. हा, ओवैसी ओवैसी
म्हणजे बदलतात ना ते, चेंज होत होत राहते ड्युटी.
वैभव.
भयंकर गरम झाला बाई फोन.
त्याचा फोटो आहे नाही सीनियर दिसते मार्कासोबत.
दाजी ओरडत आहे का? नाही नाही नाही, ओरडत नाहीत ते. तिकडे मॅच चालू आहे ना.
त्याचा फोटो आहे की नाही बाबा, बॅनरमध्ये लागेल त्या स्कोर कार्डमध्ये.
हम्म.
त्या त्या लहान पोरासारखा त्यांना.
गाडी वाढवली आहे विराट कोहली.
नाही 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 जयश्री ओरडत नाही, ते म्हणतात ज्ञानाची कुस्ती खेळा.
हे राजस्थानमध्ये. अरे बाबा, म्हणजे
<laughs> त्याले काय वाटलं कोण्या भाऊनच कमेंट केली का, म्हणून
हा आपला
बरोबर चांगला दिसते.
मी म्हणलं नाही नाही भाऊ नाही आहे, बहीण आहे माझी, मैत्रीण आहे.
जरा दाढी केली.
चंद्रकांत दादा नमस्कार दादा, स्वागत आहे तुमचं शीतलच्या लाईव्हमध्ये.
तीन करोड घेतला
माझं पण खूप डेंजर आहे ग.
खेळूया का?
हो हो, लेकरं सगळ्याचे डेंजरच असतात.
आज खेळणार आहे.
आज खेळणार आहे.
आता पटापट लाईक डन करा, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा.
बॅटिंग बॅटिंग करणार आहे.
पण म्हणजे आता मॅच दुसरी इनिंग बाकी आहे.
हां.
अरे बाप,
वाजलेच किती आता?
तो आता बाबा म्हणजे हील उभा राहिला की नाही, एनर्जी करून राहिला तो बाहेर. पहिली मॅच खेळतो तो आहे की नाही, त्याची मॅच पाहायला मजा येईल बाबा, आहे की नाही.
हो ते तर आहेच, आता पायात तर नाही गळ्या, आता ते सरकारचं काम आहे आपल्या,
हा पहिली मॅच चांगली जर खेळला बाबा, बस बंद
सरकार आपले पायात नाही तर त्याला काय करावं आपण.
आहे की नाही.
चला पटापट लाईक डन करा, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा.
काय चक्कर
Two six.
आपल्या इकडे ऊन काय म्हणते?
तुम्हाला वाटतं का चांगला खेळतो?
चांगला खेळते म्हणूनच घेतलं नाही ते.
चांगलं पण लहान बनाव का काही चांगला खेळावा?
आपल्या इकडे ऊन काय म्हणते? ऊन
गोष्ट लहान आणि मोठ्याची नसते, गोष्ट असते कला, कौशल्य, स्किल्स.
स्किल्स.
आम्हाला ती मोबाईल स्टँड लावायला बी काही नाही बा, काय करावं. काय सुदाम सुदाम दादा जेवण झालं का दीदी?
त्याची मॅच पाहायला चांगला होता.
हो दादा तुमचं झालं, मोस्ट welcome, तुमचं स्वागत आहे मला लाईव्हमध्ये.
म्हणजे हे लय लेट लागली होती मॅच.
जयश्री दोघीच काय?
साडेसहा सात
सात
हो हो लावू ना मग काय तर.
चौका आहे.
चला पटापट लाईक डन करा, नवीन साधं चॅनल सबस्क्राईब करा.
कोणासोबत आहे? याच्यासोबत, यशस्वीसोबत.
दादा इकडे ऊन आहे की नाही कमी आहे, पण गरमी आहे इकडे आहे ना. आपल्या इकडे काय उन्हाळा चालू आहे, आपल्या इकडे तर फोर्टी सेवन फोर्टी एट होतं, फोर्टी फाईव्ह होतं. दिवारे दादा जय भीम दादा जय भीम. ताई दोन दिवसापूर्वी बीडला गेलो होतो, तिथे बघितलं अजिबात
छक्का.
चौका
न लक्ष देत नाही सर. हो हो ते तर आहेच बाबा, तर काय करावं दादा.
तीनशे.
चला पटापट लाईक डन करा, नवीन चॅनल सबस्क्राईब करा आपलं.
सु काय सुदाम कडाडे, जय मल्हार, जय मल्हार दादा.
सेम तसं दिसत पारा.
छक्का.
पहिल्या दिवशी आलो बा आम्ही रातच्या नऊ अकरा वाजता, लाईट नाही, पाण्याचा थेंब नाही घरात, काय करावं, लई येले काढले बा तुमच्या बहिणीने.
चार सात सव्वीस सव्वीस सत्तावीस
अजूनही तुमच्या बहिणीचे येलेच चालू आहे.
अरे गलत गलत झालं.
तुम्ही काय काम करता? तर मी हाऊसवाईफ आहो.
त्याला पचपन रन झाले.
तुमचे दाजी सी आर पी पोलीस याने व्ही आय पी प्रोटेक्शनमध्ये आहेत दाजी. V I P protection. Mobile गरम होऊ राहिला गड्या. व्ही आय पी प्रोटेक्शनला आहेत दाजी.
नजर नाही पडले त्याला. सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा आणि नो बॉलमध्ये ट्वेंटी नाईन.
चला पटापट लाईक डन करा, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. आज चाललो होतो आम्ही मूवी पाहायसाठी थिएटरमध्ये. इथं आमच्या कॅम्पमध्ये की नाही मूवी लागतात. मग चाललो होतो आम्ही, मग आला मधातच पाऊस, मग आलो बा घरी. जाय तिकडे काय करा, म्हणजे असं गेलो घराच्या थोडंसं दूर गेलो, मग आला पाऊस, वापस आलो मग रस्त्यानं. जेवण झालं का? हो हो दादा, जेवण झालं. वॉच टाइम अभी बाकी है मेरा. हाँ, थर्टी वन के हो गए दादा, आप सभी के आशीर्वाद से. लेकिन वैसे सपोर्ट से, आपके प्यार से, आपके आशीर्वाद से.
सपोर्ट से.
ये मराठी लैंग्वेज है भैया, मराठी लैंग्वेज है ना ये, इसलिए आपको समझ में नहीं आ रहा है. मराठी लैंग्वेज है ये.
दिसते का?
सेवन्टी किसने मारा है?
हे घे ना मग, हे घे.
बरोबर.
मी झोपत नाही.
जाऊ दे, झोप. अरे झोप ना टाका.
अरे वाह, thank you so much भैया. इतने सारे सब्सक्राइबर है, आपका सिल्वर बटन भी आ जाएगा, बहुत अच्छी बात है.
किती सबस्क्रायबर?
टू के नहीं, टू हंड्रेड के.
ठीक आहे दादा, या दादा या, परत या. लय गरमी होऊ राहिली बाबा. हे पहा आमचे पंखे, काय या पंख्याचे हाल आहेत, लय आमचे हाल चालू आहेत माहीत आहे. आता लय हाल चालू आहे. तो पंखा पुरा बिघडेला आहे. जे पहिले राहायचत ना त्याने काही व्यवस्थित केला नाही आणि आता तो आम्ही बी व्यवस्थित काही करत नाही, होतच नाही तो व्यवस्थित. मग विनाकारण कूलर आहे, फॅन आहे, कशाला विनाकारण पैसा खर्च करा, काढू तसेच दिवस. चला पटापट लाईक डन करा, नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा आपलं. झोप येऊ राहिली आता मला.
टाका ना मग रे.
आ?
पाहून टाक. दुसरं टाकायचं.
गरमी अशी होऊ राहिली आता काय करावं.
कुठं आहे तुम्ही?
काही नाही, आमचं सामान आता उद्या येते म्हणते, संडेला यावं. उद्या येते ना आपलं सामान, काय सांगा बाई येते का नाही, देव जाणे बापा.
हम्म. उद्या जर नाही आला ना
त्यानं उद्या जर नाही आलं ना त्याला पैसेच नाही द्यायचे.
कुठं?
शिवाजी दादा मोस्ट welcome दादा.
एक एक कंडिशन आहे. एकापासून वंचित आहे.
हा
एकापासून वंचित आहे.
नाही एखाद्या भराडींसारखं. चला पटापट लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. झोप येऊ राहिली. ताई तुमचं गाव कोणतं? मी नांदेडचा आहे. अशोक दादा मला गाव आहे अकोला. मी आता नांदेड जवळच इकडे आली तेलंगणामध्ये. नांदेडवरून तेलंगणा किती दूर आहे हो? हैदराबाद हा तीनशे किलोमीटर.
तीनशे किलोमीटर तीनशे किलोमीटर.
तेलंगणामध्ये हा मी सध्या, तेलंगणा हैदराबाद.
आपले व्हिडिओ पाहत जा अशोक दादा, सबस्क्राईब करा चॅनलले.
नाही,
हां,
नांदेड इथं ना दोनशे अस्सी किलोमीटर आहे.
दोनशे अस्सी किलोमीटर आहे ना. लय दूर वाटू राहिलं गड्या महाराष्ट्र. हो दादा, शिवाजी दादा जेवण झाला. लय दूर वाटू राहिलं महाराष्ट्र, असं वाटते कितीकच दूर आलो ना कितीकच नाही
दे रे भाऊ, ते लेकर बाळ ते लावू का जरा
असं वाटू राहिलं.
लावा ना.
अरे आता शिकणूक लावणार आहे मच्छरदानी, हवा तर घुसू दे घरात. तिकडे तरी एम पी होतं तर बारा दहा बारा घंट्यात बारा घंट्यात पोचत जाऊ. इकडे तर नाही अकराच वाजले आम्हाला घरी इकडे कॅम्पमध्ये पोचता पोचता.
आता पाहू पहिले सूर्यवंशी कसा खेळता
आता
लागले.
मावशी कुठे गेल्या गेल्या राहायले? हैदराबाद, तेलंगणामध्ये. तेलंगणामध्ये हो सध्या हैदराबाद.
बंदी धंदा काम आमच्या बोरी चालतो.
कुठे चांगलं कुठे खराब. <laughs> बनगी धनगरा, तुमचे दाजी म्हणतात बनगी धनगरासारखं काम आहे बुवा. लागतात सतरा अठरा घंटे. सकाळी बसलं की डायरेक्ट अकरा वाजता, आठ वाजता बसलो होतो आम्ही, तर डायरेक्ट अकरा वाजता पोचलो कॅम्पमध्ये. अरे बापरे, लईच गरमी हो राहिली बहिणा.
यायला पैसे दिले.
हां, चला पटापट लाईक डन करा, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. आता बंद करतो मी लाईव्ह, मोबाईल हुरायला आता बा गरम मला. N K gaming bye bye. Shivaji दादा like done, thank you so much दादा, thank you so much.
चार वाजता जेवू. जेवून तरी जास्त नाही.
चला बाय सगळ्यांना. व्हिडिओ पाय व्हिडिओ पाहायचा पाहायचा जा आपले, लाईक डन करत जा, चॅनल सबस्क्राईब करत जा. बाय सगळ्यांना, गुड नाईट. तुम्ही आले, तुमचं स्वागत आहे मनापासून. आपल्या लाईव्हमध्ये आले. चला बाय सगळ्यांना.